नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे मधुरा salunkhe. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोबी मंचुरियन. तर आता तो कसा बनणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही होममेडही बनवू शकता, कारण की बाहेरचे असतात ते हार्मफुल खूप असतात आणि बरोबर पण नसतात. त्यामुळे आपण घरी कोबी मंचुरियन कसं बनवायचं हे आपण पाहूया. तर हे आता मी तुम्हाला दाखवते साहित्य काय काय घेतलं आहे मी. मी अशी बारीक करून मिरच्या घेतल्या आहेत. परत हे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे, हे कोथिंबीर आहे, मीठ आहे आणि हे फूड कलर आहे. मी रेड फूड कलर घेतला आहे, ऑरेंजही चालू शकतो. तर यात आपण आणि मी मैदाही घेतलेला आहे. तर यात आपण बनवूया. तर मित्रांनो, आता मी कोबी खिसून घेत आहे. जर खिसायला येत नसेल तर तुम्ही बारीक करू शकता. जर बारीक करताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मिक्सरचाही यूज करू शकता. असं 3 टॉपिक दिले आहेत मी तुम्हाला, त्यापैकी कोणताही करा, पण मिक्सर एकदम इझी आहे. फक्त कट करायचा, थोडे थोडे पीसेस पीसेस करून त्यात टाकायचे आणि मग ते ॲटोमॅटिकली बारीक होऊन जातं आहे. आणि मग परत आपण त्यात मैदा टाकायचा आहे. जर जेव्हा सगळं बारीक करून होईल त्यात आपण मैदा टाकायचा. मग परत आपण त्यात हे सर्व साहित्य टाकायचं आणि मग पुढे तळायचं. या आता पाहूया ते सगळं कसं. तर मित्रांनो, मला काय असं खिसता येत नाही, त्यामुळे मी छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आपल्याला काय बारीक होण्याशी मतलब आहे त्यामुळे. आणि इथे मी आता मैदा घेतला आहे, कॉर्नफ्लावर घेतला आहे आणि हे सगळे वस्तू आता आपण सगळं मिळून यात टाकायचे. पाणीचा जराही उपयोग करायचा नाही आहे, कारण की यातच ऑलरेडी पाणी असतं त्यामुळे. आणि जर जास्त पाणी झालं ना की मग ते तळायला येत नाही, त्यामुळे ते आपण हे बघा हे सगळं यात ना मिक्स करायचं, मग छान असं बॅटर बनवून तळायचं. तर आता या आपण ह्याला मिक्स करूया. तर यात आपण पहिला टाकूया मैदा. आपण थोडंसं मैदा टाकला आहे. आता आपण हा कॉर्नफ्लॉवर टाकायचा. आता आपण मीठ टाकून घेऊया. आता आपण यात मीठ टाकूया.
आता यात आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकूया सगळीकडे पसरून असं. आता यात आपण हे टाकूया मिरची आपण बारीक केलेली. छान असं बॅटर बनतं. जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. आम्ही जेवढी पाहिजे होती तेवढी आता घेतले. आता यात आपण कोथिंबीर टाकूया. थोडी टाकूया. आता यात आपण थोडासा असा फूड कलर टाकूया. तर यात आपण थोडासा, तर मित्रांनो, मी ते रेड कलरचा फूड कलर घेतला आहे. तुम्ही ऑरेंज घेऊ शकता किंवा येल्लोही घेऊ शकता. तर आता माझा भाऊ शिवांश TV बघतोय. मुफासा पिक्चर लावला आहे त्याने. खूप छान पिक्चर आहे, तुम्हीही पहा. तुम्हाला लॉयन किंग माहीत असेल, त्याच्याच पार्ट 2 आहे मुफासा. आम्ही लॉयन किंग तर पाहिला आहे, तर मुफासाही पाहतोय. तर तो पाहस्तोवर मी हे करते मंचुरियन. तर आता मी हा फूड कलर मिक्स केला. त्याला आपण छानसं असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा घ्या. मी थोडासाच घेतला आहे, कारण की तो परत खूप रेड होतो. तर आपण याला मिक्स करूया छानसं असं. हाताने केलेलं थोडं ठीक आहे. तर मित्रांनो, मी हे सगळे एकदम व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम छान असा बॅटरी झाला आहे. आणि मी किचनही घाण केलं नाही का, कारण की माझ्या मम्मीला ना किचन घाण केलेलं आवडत नाही, त्यामुळे एकदम असं छानसं बॅटर एकदम मस्तपैकी बनलं आहे. तुम्ही पाहू शकता, सगळे एकदम प्रॉपरली मिक्स झालं आहे सगळं आपला मैदा. तर मित्रांनो, बाहेर खूप ऊन आहे आणि त्यामुळं कॅमेराचं काय आहे, व्यवस्थित दिसत नाही आहे तुम्हाला. फोक्स खूप आला आहे आणि त्यामुळे म्हणून सॉरी, कारण की तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, कारण की बाहेर इतकं ऊन आहे ना, खरंच खूपच ऊन आहे.
तर सूर्याची किरणं पूर्ण असं किचनवरती येत आहे, त्यामुळे तुम्हाला मी काय करते ते क्लिअर दिसत नसेल, त्यामुळे सॉरी, कारण की कॅमेरा एकदम बरोबरही नाही दिसत आहे, ऊन खूप आहे बाहेर. तर हे आपलं एकदम छान असं मळून झालं आहे बोलत बोलत मस्तपैकी.
तर आपण तळून
तर या आपण तळून घेऊया.
थांब.
तर मित्रांनो, मी ते तेल गरम करायला ठेवले आणि पटकन व्हावं म्हणून मी ते मंचुरियनचे गोळे करून घेते. पाहू शकता छान असे, कारण की तेल जर कडलं तर पटपट पटपट मंचुरियन हे होतात ना, त्यामुळे मग एकदमच असं टाकून घ्यायचं आपण सगळं. तर आपण थोडं पाहूया की आपलं मंचुरियनचं तेल कडलं आहे की नाही. त्यामुळे बघा, मी थोडंसं असं टाकून बघते ते कडलं म्हणजे व्यवस्थित थोडं तरी कडलं. पाहूया.
थांब. हां.
तर आता मित्रांनो, मी हे सर्व मंचुरियन तेलात आता तळून घेते. आता हळूहळू थोडं थोडं टाकून घेऊया, कारण की तेल कडलंय, त्यामुळे भीती तर खूप वाटते. जमतंय का नाही मित्रांनो कॉमेंटमध्ये सांगा मला. जसं येतंय तसं मी करते. भीती तर खूप वाटते तेलाची पहिल्यापासूनच. त्यांना थोडं होते व्यवस्थित तळून. तळून होऊ दे व्यवस्थित, तोपर्यंत ते. तर मित्रांनो, आपले छानसे असे कुरकुरीत आपले असे मंचुरियन रेडी झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर एकदम मस्तपैकी. आणि कोणताही पदार्थ असो तो तुम्ही लो गॅसवरतीच तळा, जसं की आपला दीपवाळीचा असो किंवा असे मध्ये आधी कोणताही पदार्थ असो, जसं की मी मंचुरियन बनवते, लो गॅसवरतीच तळा, कारण की मग तो एकदम छान आणि कुरकुरीत होतो. पाहू शकता मंचुरियन किती छान झाले. आता मी त्या अशाच पद्धतीने सगळे मंचुरियन तळून घेते. तर मित्रांनो, फायनली आपले छानसे कुरकुरीत गोल गोल असे मंचुरियन रेडी झालेले आहेत, एकदम मस्त आहे आणि कुरकुरीत पण आहेत. मी तुम्हाला एक काढून दाखवते, तोडून दाखवते.
हा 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 हा, एकदम मस्तपैकी पाहू शकता तुम्ही. बॅटर इतका मस्त झालेला ना मित्रांनो, एकदम मस्त. आम्ही जास्त केलेले पण शिवांशने तळता तळताच खाल्ले मुफासा पिक्चर बघत, त्यामुळे कमी झाले थोडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हां, आणि मित्रांनो अजून एक गोष्ट, आम्ही आज रात्री गावी जाणार आहे, त्याचा फुल ब्लॉग तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये उद्या सकाळी भेटेल. आणि मी माझ्या गावी जाणार आहे, त्यामुळे मी डेली ही ब्लॉग्स बनवणार आहे. मग डेली डेली ब्लॉग्स बघायला विसरू नका. बाय.